वाणी, विचार आणि कृतीद्वारे 275 वर्षाच्या पूर्वी तत्कालीन समाजातील अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, अज्ञान आणि दुराचार निर्मूलनासाठी संत सेवालाल महाराज यांनी संपूर्ण जीवन समर्पित केलेले आहे. त्यांच्या विचारातून, कार्यातून आणि कृतीतून ते अजरामर ठरलेले आहेत. मी आहे Dr Vasudev Bhagat आणि आपणासमोर प्रस्तुत करीत आहे संत सेवालाल महाराज यांचा त्याग आणि सेवाभाव. कर्नाटकमधील गुलालडोडी तांडा या ठिकाणी 15 फेब्रुवारी 1739ला संत सेवालाल महाराज यांचा जन्म झाला. त्यांचे वडील भीमा नायक राठोड तर आई धर्मनी ह्या होत्या. त्यांना एकूण 4 अपत्य झाले. त्यापैकी संत सेवालाल महाराज हे सर्वात मोठे म्हणजेच पहिले अपत्य होते आणि जन्माच्या नंतर अगदी बालक अवस्थेपासूनच सेवालाल महाराजांचे विचार अध्यात्मवादी, चिंतनीय अशा स्वरूपाचे असल्याचे भीमा नायक आणि त्यांच्या पत्नी म्हणजेच धर्मनी यांच्या निदर्शनास आलेले होते. तर पुढे जाऊन संत सेवालाल महाराज यांनी संपूर्ण जीवन ब्रह्मचर्य धारण करून समाजाला समर्पित करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि लगेचच संपूर्ण प्रदेशामध्ये, कर्नाटकमध्ये, त्यानंतर महाराष्ट्र आणि संपूर्ण देशात त्यांनी प्रवास करून समाजामध्ये जागृती करण्याचा प्रयत्न केला. केवळ नैतिक किंवा आध्यात्मिक जागृती करण्याचेच कार्य संत सेवालाल महाराज यांनी केलेले नसून त्यांनी बंजारा समाजावर, अन्य समाजावर निजामशाहीच्या होणाऱ्या अत्याचार आणि अन्यायाविरुद्ध तीव्र संघर्ष केलेला होता. एक प्रकारे त्यांनी युद्ध पुकारलेले होते. तसेच पुढे जाऊन त्यांनी इंग्रज सरकारच्या विरुद्ध सुद्धा युद्ध पुकारलेले होते. म्हणजेच संत सेवालाल महाराज हे क्रांतिकारी संत असल्याचे सुद्धा आपल्या निदर्शनास येईल, लक्षात येईल. आणि त्याचबरोबर समाजामधील अंधश्रद्धा, अज्ञान, स्त्री पुरुष विषमता, गरिबी श्रीमंती यावर सुद्धा त्यांनी त्यांच्या भजनामधून, गीतामधून प्रहार केलेला आहे. समाजातील विषमता त्यांनी स्वतःच्या कृतीतून निर्मूलनाचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. त्यासंबंधी त्यांच्या परिवारातील उदाहरण म्हणजे त्यांचे बंधू बधू यांचा चिरंजीव जेतालाल यांच्यासाठी त्यांनी त्यांच्याच तांड्यातील अगदी गरीब मजुरी करणाऱ्या व्यक्तीच्या मुलीला सून म्हणून स्वीकारलेले होते. म्हणजेच संत सेवालाल महाराज हे खऱ्या अर्थाने गरीब आणि श्रीमंत असा भेद न करता समाजामध्ये समता प्रस्थापित करणारे कृतिशील संत आहेत, हे सुद्धा आपल्या त्यांच्या प्रत्यक्ष त्यांनी केलेल्या कृतीवरून निदर्शनास येते. संत सेवालाल महाराज यांनी तत्कालीन स्थिती आणि पुढील कालावधीमध्ये लोकांनी, समाजातील व्यक्तींनी कोणते पथ्य पाळावे, कोणते कार्य करावे, जीवन कसे जगावे या संबंधी त्यांनी गीतामधून, भजनामधून मार्गदर्शन केलेले आहे. त्या संबंधीच ते म्हणतात, जाणजो छानजो पच मानजो, म्हणजेच स्वतःच्या विवेकाला प्राधान्य देण्याचे ते सूचित करतात. तर पुढे म्हणतात, कोई केनी भजे पूजो मत, म्हणजेच अंधश्रद्धेला प्राधान्य देऊ नका, अंधश्रद्धेला बळी पडू नका, हे महाराजांना सूचित करायचं आहे. तर त्याही पुढे जाऊन ते म्हणतात, कसाईन गावडी मत वेचो, म्हणजेच त्या काळी गायीचे महत्व, त्यानंतर आजच्याही काळातील गायीचे महत्व हे लक्षात घेऊन त्यांनी तशा प्रकारचा सल्ला नव्हे तर मार्गदर्शन केलेले आहे. आणि त्यानंतर पुढे महाराज म्हणतात, चोरी लबाडीरो धन घर में मत लायजो, म्हणजेच चोरी केलेले, लबाडी केलेले धन जर आपण आपल्या घरामध्ये आणले तर खऱ्या अर्थाने कुटुंबामध्ये शांती लाभू शकत नाही. हे कवन किंवा हे गीत आणि याशिवाय अनेक शेकडो प्रकारचे आदर्श समाज निर्माण होण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. ह्या बाबी बरोबरच संत सेवालाल महाराज हे दूरदृष्टीचे होते. त्यांना अतिशय उच्च दर्जाची दूरदृष्टी लाभलेली होती आणि त्या संबंधीचं उदाहरण म्हणून ते म्हणतात, रपिया कटोरो पाणी वक जाय, म्हणजेच पाण्याचं मूल्य वाढत जाईल याची जाणीव आपल्याला आहे. तर दुसरं दुसरा मुद्दा किंवा दुसरं गीत, दुसरं कवन, त्यामध्ये महाराज म्हणतात, बना बळदेरी गाडी धाशिया, म्हणजेच विना बैलाशिवाय, विना शक्तीशिवाय गाडी रस्त्यावर धावेल. आणि नंतरच्या विज्ञानाच्या काळात आपल्याला याचा संपूर्ण प्रत्यय आल्याचे निदर्शनास येईल. तर त्याही नंतर मलकेरी खबर पलके में कळिये, पुढील कालावधीमधील फोन, मोबाईल, आजची सोशल मीडिया यावरून महाराजांच्या विचाराचा प्रत्यय येतो. तर त्याही पुढे जाऊन महाराज म्हणतात, जंगलेरी झाडी कट जाय अन घरे में गाव में वाघ भेडिया फरते दखाय, म्हणजेच हे जंगल समाप्त होऊन अगदी घरापर्यंत वाघ येऊ शकतो असा सुद्धा संदेश दिला आणि त्याचा प्रत्यय सुद्धा आपल्याला येत आहे. म्हणजेच संत सेवालाल महाराज यांना विभिन्न प्रकारच्या या दूरदृष्टीच्या त्यांच्या उदाहरणामधून, त्यांच्या संदेशामधून त्यांनी समाजाला जागृत करण्याचं कार्य केलेलं आहे. या सर्व बाबीमधून संत सेवालाल महाराज हे अंधश्रद्धा निर्मूलन करणारे, अज्ञानाचा नायनाट करणारे, स्त्री पुरुषाचा समता प्रस्थापित करणारे, गरीब श्रीमंत यामधील भेद नष्ट करणारे, याशिवाय कृतिशील क्रांतिकारी संत असल्याचे सुद्धा आपल्या लक्षात येईल, दूरदृष्टीचे संत असल्याचे आपल्या लक्षात येईल. हे त्यांच्या विचार आणि कार्यामधून आपल्या लक्षात येते. त्यांनी कर्नाटक, महाराष्ट्र, संपूर्ण देश भ्रमण केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची समाधी वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे आहे आणि त्याच ठिकाणी आता आधुनिक पद्धतीचा नगारा भवन सुद्धा उभारण्यात आलेले आहे. म्हणजेच समाजाबरोबरच शासनाद्वारे सुद्धा त्यांच्या विचार आणि कार्याची, बंजारा समाजाच्या परंपरेची दखल घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे अजरामर स्वरूपाचे संत सेवालाल महाराज यांचे विचार आणि कार्य आहेत. आणि हे त्यांचे विचार कार्य केवळ बंजारा समाजापुरते मर्यादित नाही किंवा केवळ ते बंजारा समाजाचे संत नाहीत, तर ते खऱ्या अर्थाने मानवता जोपासणारे, मानवता प्रदान करणारे, मानव सुखी करणारे, मानवाला आदर्श बनविणारे, विचार देणारे मानवतावादी संत आहेत असे मला वाटते. आणि ही भावना आपण समाजामध्ये पसरवावी, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना द्यावा असे मी सूचित करतो. हा व्हिडिओ बनविण्यासाठी माझे आदरणीय मित्र विलास राठोड सर यांनी मला ग्रंथ उपलब्ध करून दिले, माहिती उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. राठोड सर राष्ट्रीय बंजारा परिषदेचे कार्यकारी अध्यक्ष आहेत, या अर्थाने सुद्धा मी त्यांचे धन्यवाद मानतो. तसेच माझे दुसरे मित्र प्राध्यापक सुनील राठोड सर यांनी सुद्धा या विषयाबाबत मला मार्गदर्शन केले, त्यांचेही मी आभार मानतो. आपण सर्वांनी हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवावा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण हे चॅनल सबस्क्राईब करावे असे सूचित करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.